दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्य. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीकरता म्हणून आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सुद्धा इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत. एकूण 47 जणांनी पंढरपूर नगरपालिकेत नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी म्हणून मुलाखती दिलेल्या आहेत. आज 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिलदादा सावंत, जे भैरवनाथ शुगर समूहाचे चेअरमन आहेत, त्यांच्या निवासस्थानी या मुलाखती पार पडलेल्या आहेत आणि यामध्ये 2 जणांनी नगराध्यक्ष पदाकरता म्हणून मुलाखत दिली आहे. यामध्ये दीपाली संतोष नेहतराव आणि कावेरी श्याम गोगाव यांचा समावेश आहे. तर अन्य 45 जणांनी नगरसेवक पदाकरता म्हणून आपल्या मुलाखती दिलेल्या आहेत. इथे एकूण 36 जागा या नगरसेवक पदासाठी म्हणून आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा सर्वपक्षीय आघाडीमध्ये सहभागी झालेला आहे. याच पक्षाचे आमदार अभिजित आबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आघाडी तयार करण्यात आलेली आहे आणि मध्यंतरीच्या काळामध्ये भगीरथ भालके आणि मनसे नेते दिलीप धोत्रे तसेच कल्याणराव काळे यांनीसुद्धा इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या होत्या. मात्र आता शरद पवार यांच्या पक्षाने स्वतंत्रपणे आपल्याही मुलाखती घेतलेल्या आहेत. दरम्यान हे सर्वजण एकाच आघाडीमध्ये काम करतायत, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदेशानुसार ह्या मुलाखती घेण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. नगराध्यक्ष पदाकरता सुद्धा दीपाली नेहतराव आणि कावेरी गोगाव यांनी उमेदवारी द्यावी, आपल्याला नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवायला आपण इच्छुक आहोत असं या मुलाखती दरम्यान सांगितलेलं आहे. दरम्यान सर्वपक्षीय आघाडी जी परिचारक म्हणजेच भाजपच्या विरोधात तयार करण्यात आलेली आहे, याकडून प्रणिता भालके यांना उमेदवारी मिळावी याकरता म्हणून या सर्वपक्षीय जे नेते आहेत त्यांनी सुरुवातीला प्रस्ताव दिला होता आणि शरद पवार यांच्याकडे सुद्धा याबाबतचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. आमदार अभिजित पाटील यांनी मुंबईत झालेल्या बैठकीमध्ये डॉक्टर प्रणिता भालके यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी केली होती. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आपल्या स्वतंत्र मुलाखती या पंढरपूरमध्ये घेतलेल्या आहेत. anil_sawant यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती. ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आहेत इथले आणि त्यांच्या निवासस्थानी या सर्व मुलाखती पार पडलेल्या आहेत. आता हा पक्ष कदाचित इथल्या जागांवर, काही जागांवर आपला दावा सर्वपक्षीय आघाडीमध्ये सांगू शकतो, तसेच नगराध्यक्षपदाचीही मागणी करू शकतो.